कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
केंद्र सरकारने जीन थेरपी उपचारांबाबत मोठा निर्णय घेतलाय. राजदच्या उमेदवाराला मीरा भाईंदर महापालिकेने नोटीस पाठवली आहे. पीओकेमध्ये पुन्हा शाहबाज सरकारविरोधात निदर्शने सुरू आहेत. वडाळामधील पुनर्विकास प्रकल्पात 100 कोटींचा घोटाळा झालाय. देशातील सर्वात मोठ्या सार्वजनिक क्षेत्रातील बँकेने इतिहास रचलाय. कोणत्या स्टेडियममध्ये टी२० विश्वचषकाचा अंतिम सामना होणार आहे? अप्पी आणि अमितने 8 वर्ष का लपवून ठेवलं त्यांचं नातं? या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 7 नोव्हेंबर, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात isakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे कर्करोगाच्या रुग्णांसाठी आनंदाची. केंद्र सरकारने कर्करोगाच्या रुग्णांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. त्यांनी जीन थेरपीचे प्रणेते इम्युनिॲक्ट यांना त्यांच्या जीन वितरण प्रणालीचा विस्तार करण्यासाठी निधी दिलाय. यामुळे कर्करोगाच्या रुग्णांसाठी उपचार अधिक परवडणारे बनू शकतात. Chimeric antigen receptor T cell therapy ही कर्करोगाच्या उपचारांमध्ये एक मोठी प्रगती म्हणून उदयास आली आहे, ज्यामुळे रुग्णाच्या स्वतःच्या रोगप्रतिकारक शक्तीचा विशिष्ट प्रकारच्या कर्करोगाशी लढण्यासाठी उपयोग होतो. जागतिक स्तरावर केलेल्या क्लिनिकल चाचण्यांनी या आजाराच्या रुग्णांमध्ये, विशेषतः तीव्र लिम्फोसायटिक ल्युकेमिया असलेल्या रुग्णांमध्ये आशादायक परिणाम दर्शवलेत. IIT मुंबईची स्पिन ऑफ कंपनी इम्युनोॲक्टने जगातील पहिली मानवीकृत CAR-T therapy NEXCAR19 launch केली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे राष्ट्रीय जनता दलाचे उमेदवार आणि कलाकार खेसारीलाल यादव यांची. बिहार विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय जनता दलाचे उमेदवार भोजपुरी कलाकार खेसारीलाल यादव यांच्या मीरा रोड येथील घराला मीरा भाईंदर पालिकेने नोटीस बजावली आहे. यादव यांनी आपल्या घरावर बांधलेल्या अनधिकृत पत्र्याच्या शेड संदर्भात ही नोटीस बजावण्यात आली आहे. हे अनधिकृत शेड तातडीने काढून टाकण्याचा आदेश देण्यात आलाय, अन्यथा महापालिकेचा अतिक्रमण नियंत्रण विभाग कारवाई करणार असल्याचा इशारा दिलाय.
यादव यांचं कुटुंब सध्या बिहारमध्ये असल्याने घर बंद आहे. त्यांच्यासमोर भाजपचे उमेदवार निवडणूक लढवत असतानाच ही कारवाई झाल्यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. यादव हे बिहारमधील छपरा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रीय जनता दलाचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. आयुक्त राधा विनोद शर्मा यांनी शहरात अनधिकृत बांधकामांवर सातत्याने कारवाई करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. त्याचा आढावा घेतला जात असल्याचं सांगितलं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पाकव्याप्त काश्मीरची. पाकव्याप्त काश्मीरमध्ये एका महिन्यापेक्षा कमी कालावधीत दुसऱ्यांदा निदर्शनं होत आहेत. यावेळी या आंदोलनाचे नेतृत्व बहुतेक जनरेशन झेड म्हणजेच तरुण विद्यार्थी करतायत. विद्यार्थ्यांनी शहाबाज सरकार विरुद्ध निदर्शने केली. मुझफ्फराबादमधील एका विद्यापीठात निदर्शने सुरू झाली, जिथे विद्यार्थ्यांनी वाढीव फी आणि चांगल्या सुविधांची मागणी केली. सुरुवातीला हा निषेध शांततेत होता, परंतु एका अज्ञात बंदूकधारी व्यक्तीने विद्यार्थ्यांवर गोळीबार केल्याने परिस्थिती आणखी बिकट झाली. त्यात एक विद्यार्थी जखमी झाला. सोशल मीडियावर फिरणाऱ्या व्हिडिओंमध्ये पोलिसांच्या गोळीबाराच्या भीतीने विद्यार्थी पळून जाताना दिसतायत. या घटनेनंतर संतप्त विद्यार्थ्यांनी टायर जाळले, आगी लावल्या आणि मालमत्तेचं नुकसान केलं. विद्यार्थ्यांनी पाकिस्तान सरकार विरुद्ध घोषणाबाजीही केली. हे निदर्शने नेपाळ आणि बांगलादेशमधील जनरेशन झेड चळवळींसारखीच दिसत होती. त्यांचा मुख्य मुद्दा म्हणजे मॅट्रिक आणि इंटरमिजिएट स्तरावर लागू केलेली नवीन ई-मार्किंग किंवा डिजिटल मूल्यांकन प्रणाली. पॉडकास्टची चौथी बातमी आहे पुनर्विकास प्रकल्पातील घोटाळ्याची. वडाळा येथील पुनर्विकास प्रकल्पात 100 कोटींचा घोटाळा केल्याच्या आरोपात आर्थिक गुन्हे शाखेने बांधकाम व्यावसायिक आणि त्याच्या कंपनीविरोधात गुन्हा नोंदवला. आर्थिक गुन्हे शाखेने दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात BP Gangar construction या कंपनीसह विकसक सुब्बरमण आनंद विलयनूर आणि उमा सुब्बरमण यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कांदिवलीतील CA Anil द्रोण यांच्या तक्रारीवरून ही कारवाई करण्यात आली. वडाळा येथे सुरू असलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन योजनेतील विक्रीयोग्य सदनिका बांधण्यासाठी विकसकाने 2018 पासून सुमारे 102 व्यक्तींकडून तब्बल 100 कोटी रुपये स्वीकारले. अर्थात विकसकाने विक्रीयोग्य सदनिकांची आगाऊ विक्री केली. मात्र या रकमेतून विक्रीयोग्य सदनिकांची इमारत बांधण्याऐवजी ती वैयक्तिक कारणांसाठी आणि अन्य कंपन्यांमध्ये फिरवली. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सर्वात मोठ्या सार्वजनिक क्षेत्रातील बँकेची.
देशातील सर्वात मोठी सार्वजनिक क्षेत्रातील बँक स्टेट बँक ऑफ इंडियाने एक ऐतिहासिक टप्पा गाठलाय. शेअर बाजारात झालेल्या जोरदार तेजीनंतर SBIचं बाजार भांडवल पहिल्यांदाच अंदाजे 8.84 लाख कोटी रुपये ओलांडलं. बँकेच्या प्रभावी तिमाही निकालांमुळे हा टप्पा गाठला गेला, ज्यामुळे गुंतवणूकदारांचा विश्वास वाढला. या प्रभावी कामगिरीसह SBI आता 100 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त निव्वळ संपत्ती असलेल्या निवडक भारतीय कंपन्यांच्या एलिट क्लबमध्ये सामील झाली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. ICC लवकरच 2026च्या T20 विश्वचषकाचं वेळापत्रक जाहीर करेल. त्यापूर्वी सामन्यांसाठी ठिकाणं निवडण्यात आली आहेत. 2026च्या T20 विश्वचषकाचे सामने भारतातील 5 शहरांमध्ये खेळवता येतील. BCCIच्या अधिकाऱ्यांनी याबाबत एक बैठक घेतली आहे. आता प्रश्न असा आहे की 2026च्या T20 विश्वचषकासाठी BCCIने कोणत्या भारतीय शहरांची निवड केली आहे? तर या यादीत 5 शहरांचा समावेश आहे. BCCIने T20 विश्वचषकासाठी अहमदाबाद, दिल्ली, कोलकाता, चेन्नई आणि मुंबई ही ठिकाणं निवडली आहेत. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री शिवानी नाईकची. अप्पी आमची कलेक्टर या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री शिवानी नाईकने IPS Aparna बनून प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. काही दिवसांपूर्वीच शिवानीचा साखरपुडा पार पडला. शिवानीने अभिनेता अमित रेखी याच्यासोबत साखरपुडा केला. आता त्यांनी त्यांचं रिलेशन 8 वर्ष लपवून का ठेवलं याबद्दल सांगितलंय. शिवानी म्हणाली, माझं अप्पी हे पहिलं काम होतं. त्याचं शूट मी साताऱ्यात करत होते. अमित सतत मुंबईत शूट करत होता. त्यामुळे असं भेटण्याचा आणि बातमी लीक होण्याचा प्रश्नच येत नव्हता. कारण मी 3 वर्ष एवढी बिझी होते सातत्याने की मधला असा वेळ नव्हता काहीच. आणि असं काही नव्हतं की आपण काहीतरी लीक करूया आणि उगीच लोकांना एक मजा वाटेल असं काही नव्हतं. काहीतरी लोकांना हवं असतं ना की अरे यांचं यांचं चाललंय, तर ती चर्चा न होता आम्हाला हे छान सोहळ्याच्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचवायचं होतं. एवढंच मला वाटतं की आम्ही रिलेशनशिपमध्ये आहोत हे तर आहेच, पण त्याआधी आम्ही खूप चांगले मित्र आहोत. आमच्यात कायम अशी चर्चा व्हायची की तसं काही नको करूया आपण, पण ज्या दिवशी अंगठ्या घालू त्या दिवशी जगाला ओरडून सांगूयात की आम्ही एंगेज्ड आहोत. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.